नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. आणि ह्या कार्यक्रमामध्ये आपल्या महापालिकेच्या निवडणुका झाल्या, आता झेडपीच्या आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत आणि आपण थेट पंचायत समिती कडे आलेला आहे. चंदन दाखव, उत्तर सोलापूर कार्यालयात आलेला आहे. आणि जसं महापालिकेत गर्दी होती तसंच भाजपाची इथं गर्दी दिसते आहे. भाऊ, मला सांगा, नटरंग नटरंग राजकारणामध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
कशाला आले होते?
मी सह्या करायला आलो, फॉर्मवर सह्या करायला आलो.
निवडणुकीची रणनीती कशी असणार आहे तुमची?
तुम्हाला विकासावर काम करायचं, राहिलेले जे प- तालुक्याचे प्रश्न आहेत त्याला पुढे घेऊन जाऊन, जे थांबलेले प्रश्न आहेत त्याला पुढे घेऊन जायचं.
मला सांगा, तालुक्याचे कुठले कुठले प्रलंबित प्रश्न आहेत?
पाण्याचा आहे, महिला सक्षमीकरणाचा आहे, युवकांना रोजगाराचा आहे, असे बरेचसे विषय आहेत राहिलेले. आमचा तालुका छत्तीस गावाचा आहे, त्याच्यापैकी अं, दहा गावं दक्षिण सोलापूरला आहेत, दोन गावं शहराला आहे आणि राहिलेली गावं आमची मोहोळ पंचायत ते, अं, मतदारसंघात आहे. त्याच्यामुळं थोडं दुर्लक्षित तालुका आहे, त्याला थोडं आता लक्ष घालून कसं अं, पुढं नेता येतं ह्या दृष्टीने.
मला सांगा, मोदी साहेबांनी घर तिथं नळ ही संकल्पना आखली होती, आपल्या तालुक्यात आहे का?
घर तिथं नळ आहे. अं, जलजीवन मिशन मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि ते घर तिथं नळ पूर्ण तालुक्यात बऱ्यापैकी कामं चालू आहे.
हो, ते गावात जलजीवनचं काम चालू आहे, शंभर टक्के काम चालू आहे.
बर, चालू आहे.
मी कारंब्याचा ग्रामपंचायत सदस्य आहे, नान्याचे उपसरपंच आहेत. प्रत्येक गावामध्ये जलजीवनचं काम, नरेंद्र मोदींनी जी काय योजना दिल्या त्या त्या योजना प्रत्येक गावामध्ये चालू झालेल्या आहेत.
मला सांगा, ज्या ज्या मतदारसंघामध्ये कुठल्याही राहू दे की पीव्हीसी जे पाईप आहेत, पीव्हीसी पाईप घालून त्या त्या मक्तेदारांनी काय की ते नळ कनेक्शन दिलेलं आहे.
नाही नाही, जे टेंडर मध्ये आहे हा, तर त्या पद्धतीनेच केलेलं आहे काम.
मग ते जरा आम्ही परत बोलतो आता, जाऊ दे.
हा, हे कमळाचे सगळेजण आणि हे भाजपाकडनं इच्छुक आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची रणनीती कशी असणार आहे हे सांगितलेलं आहे. आपण थोडक्यात.
ही सगळे मला सांगा, तुमच्या तालुक्याचे कुठले कुठले प्रलंबित काम आहेत?
प्रलंबित भाऊचा काय ठेवलं ना भाऊ आमचा इंद्रजीत भाऊ पवारांनी काय प्रलंबित ठेवलं नाही. जे आहे ते रस्ता व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे.
मला सांगा, घर तिथं नळ
आहे.
तुमच्या, मला सांगा, घर तिथं नळ, घर तिथं नळ मोदीची संकल्पना होती. आपल्या तालुक्यामध्ये पाणी येत आहे
रोज. आमच्या म- अ, गावामध्ये मोठी टाकी बनवलेली आहे, तर एक दिवसाआड रोज पाणी येते, काही पाण्याचा प्रॉब्लेम नाही.
तुमचा कुठला आहे मतदारसंघ?
मारडी, बीबीदारफळ जिल्हा परिषद गट.
बर, मला सांगा, तुमच्या प्रलंबित कुठले कुठले विकास कामं राहिले?
आमचा विकास काम शहाजी पवारनी कोणतं ठेवलं नाही. प्रत्येक गरजा आमच्या पूर्ण केल्यात, प्रत्येक गरजा. रस्ते कंप्लीट आहेत, पाणी एक पहिल्या चार दिवसाला यायचं, आता रोज पाणी येतं. वीज चोवीस तास आहे. शेतकऱ्यांना दिवसा लाईट चालू केली आहे शहाजी भाऊंनी आमच्या तालुक्यातून.
शेतकरी, मला सांगा, शेतकऱ्याचे कुठले कुठले प्रलंबित कामं अजून उरलेले आहेत?
आता जरा शक्यतो जे वहिवाट होती प्रत्येक शेतकऱ्याचे ते सुद्धा पूर्ण मार्गी लावली भाऊंनी. आमच्या तालुक्यामध्ये एकदम परफेक्ट काम केलंय.
वहिवाट जे आहे ते प्रत्येक तालुक्याचा हा हे समस्या आहे. म्हणजे कोण वहिवाटीला रस्ता देत नाही, त्याच्या शेत गेलेला राहत आहे आणि त्याची जागा असते. मला सांगा, ज्या मक्तेदारांनी पीव्हीसी पाईप टाकून नळ कनेक्शन दिले, तुमच्या मतदारसंघामध्ये पीव्हीसी पाईप आहेत का दुसरे लोखंडी जे असतात ते ते पाईप टाकून तुम्हाला नळ कनेक्शन दिलंय?
लोखंडी पाईप आहे.
पूर्ण सगळे.
हो,
धन्यवाद साहेब. हा,
जुनी जी लाईन होती दहा वर्ष पंधरा वर्षापूर्वी ते पीयूसी आहे, आता नवीन आहे ते लोखंड आहे.
म्हणजे मोदी साहेबांनी जे दिलं ते लोखंडी आहे आणि बाकीचे सगळे पीव्हीसी होते पूर्वीचे. ठीक आहे, आपण अजून दुसऱ्याकडे जाणार आहे. त्यांच्या मतदारसंघामधले कुठले कुठले प्रलंबित कामं राहिलेले आहेत आपण त्यांना विचारणार आहे. इकडे मला सांगा साहेब, आपला मतदारसंघ कुठला आहे हो? दारफळ. कुठले कुठले प्रलंबित कामं राहिलेले आहेत आता?
काय ते काय नाही,
कामं नाही राहिले. सगळेच म्हणतात की कामं नाही राहिले. अजून आपण तिकडे जाणार आहोत, पुढे चला. मला सांगा, तुमचा मतदारसंघ कुठला आहे?
आमचा बीबी दारफळ जिल्हा परिषद गट.
कुठले प्रलंबित कामं राहिलेत का आपले?
चालू आहेत सगळे काम, प्रलंबित नाही आहेत कुठले.
कोण कोणते विकास व्हायला पाहिजे तुम्हाला असं वाटतं? इकडे इकडे इकडे.
विकास म्हणजे आम्हाला फक्त शेतीच्या मालाला भाव पाहिजे.
हा
एकतर निसर्गाचं आसमानी संकट आहे, तर शेतकऱ्याला मोदी सरकारनं, भाजप सरकारकडून आमच्या अपेक्षा आहेत की शेतीमालाला योग्य कांद्याला भाव, आमच्या सोयाबीनला भाव, उडदाला भाव, बाकी काय सगळं शासन परिपूर्ण काम करायलंय.
हा
टेक्नॉलॉजीमध्ये करायलंय, I T मध्ये करायलंय, मेडिसिन मध्ये करायलंय, फक्त शेतीवर विशेष लक्ष दिलं पाहिजे. ही आमची शेतकऱ्याची मागणी किंवा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मागणी आहे.
शेतीवर लक्ष असायला पाहिजे आणि आमच्या मावा मालाला भाव यायला पाहिजे असं ह्यांचं म्हणणं आहे. मला सांगा, आतापर्यंत तुमच्या बीजेपी सरकारने भाव दिलाय का नाही?
जेमतेम आहे. आता काय झालंय, मजुरी वाढली आहे, खर्च वाढलाय औषधाचा, उत्पन्नाचा, आणि दहा वर्षाखालचे भाव बघितले तर तेच आहेत. मजुरीच्या खर्चाच्या, औषधाच्या, खता बिया बियाण्याच्या मानाने त्याचे दर वाढायला पाहिजेत. आम्हाला स्वामीनाथन आयोग लागू करायला पाहिजे, ही आमची शेतकऱ्याची मागणी आहे.
धन्यवाद सर. मला सांगा, अजून कुठले कुठले प्रलंबित काम आहेत?
अजून कामं तर सगळे चालूच आहेत. रस्त्याचं काम चालू आहे, लाईटीचं काम चालू आहे, पाण्याचं काम चालू आहे. तसं पूर्ण गल्ली ते दिल्ली बीजेपी सरकार एक नंबर कायम करत आहे. शेतकऱ्यांना पीएम किसान योजना आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत. हा, अजून ह्याच्या पुढे जाऊन अजून विकासाचं काम बीजेपी सरकार करणार आहे.
मला सांगा, जसं महापालिकेत एक हाती सत्ता दिली तसं इकडे एक हाती सत्ता येईल असं वाटतंय?
हा, इथं शंभर टक्के शंभर टक्के एक हाती बीजेपी सरकार येईल. हा, लाडकी बहिणी योजनेचं तर हप्ते पडतच आहेत, सगळे खुश आहेत शेतकऱ्यांना.
मला सांगा, लाडकी बहीण योजना कोण आणली होती पहिला? कुणाची संकल्पना होती?
पहिला नाही, युती सरकारने आणलेली आहे. त्यांचं श्रेय आहे एकनाथ शिंदेना, पण युती सरकारने आणलेली आहे, असं आहे.
धन्यवाद साहेब. धन्यवाद. अजून आपण पुढे जाणार आहोत. चला, तिकडे बी आहेत सगळे, आपल्याला भाजपाचेच उमेदवार दिसत आहेत आणि आपण महिलाकडे जाणार आहे. एक एक मिनिट थांबा, तिकडे आपल्या महिला आहेत आणि त्यांच्याकडे जाणार आहोत, त्यांना विचारणार आहोत महिलांचे कुठले कुठले प्रलंबित कामं राहिलेले आहेत. आणि हे आपले पत्रकाराच्या घरचेच आहेत वाटतं, आहे ना? आहे की नाही? नमस्कार. हे जे आपले पत्रकार आहेत लोकमतचे, त्यांच्या घरचे तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आहेत, बरोबर? मला सांगा, लाडकी बहिणीचा लाभ तुम्हाला मिळतो का?
मिळतो की.
मिळतो का?
मिळतो.
तुमच्या सगळ्या महिलांना मिळतंय का?
सगळ्या महिलांना मिळतो.
आता तुम्ही भाजपकडनं इच्छुक आहेत, तुमच्या गावातले कुठले कुठले प्रलंबित कामं राहिलेले आहेत का?
हो. हा, होत आले ती काय राहिले ती.
बर, बोलणार कोण आहे तुमच्यामध्ये? हा ताई, मला सांगा, तुमच्या तालुक्याचे कुठले कुठले प्रलंबित कामं राहिलेत का?
काम शेतीविषयी तर बरेच आहे ती, पाण्याचं म्हणा किंवा गावच्या विकासाचं, रस्त्याचं म्हणा, ड्रेनेज लाईनचे म्हणा, कामं बरीच थकलेली आहेत.
शेतीविषय.
ते कामं पूर्ण करायचे ते आम्हाला ह्या मार्फत.
मला सांगा, तुम्हाला पाणी तुमच्या घरापर्यंत येत आहे?
पाणी चालू आहे, येतं, पिण्याचं पाण्याची सोय आहे.
जिथं मोदी साहेबांनी घर तिथं नळ अशी संकल्पना आखली होती, तुम्हाला येते पाणी?
येत आहे पाणी, येत आहे की.
टाक्या वगैरे बांधले तुमच्या इथे?
बांधलेले आहेत की टाक्या.
शेतीला भाव मिळाला पाहिजे, आमच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, यासाठी तुम्ही काय करणार आहे ते सांगा.
चालू आहे प्रयत्न, उत्पन्न बी तसंच निघायला लागले. हा? निर्यात अं, वाढवली आहे, निर्यात चालू केली आहे,
निर्यात चालू करावी.
काय म्हणलं? हा, हे बोलतात.
चालू आहे.
हा, काय म्हणलं?
मोदी साहेबांनी निर्यात चालू करावी पहिला, मगच शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला.
निर्यात चालू करावी चंदन, असं ह्या ताई म्हणतात, आणि आमच्या मालाला भाव मिळू शकतो. मला सांगा, लाडक्या बहिणीचा लाभ मिळतोय का तुम्हाला?
हो, मिळतं.
ही संकल्पना कुणाची आहे असं वाटतंय?
मोदी सरकारची.
मोदी सरकारचे. हा,
एकनाथ शिंदे, फडणवीस साहेब, मोदी सरकार, सगळ्यांचं मिळून योग- योगदान आहे.
बर, हे ताई आहेत, ह्यांना ग्रामीण भागातले आहेत. आपण सगळ्याला समजून आवर्जून त्यांना विश्वासात घेऊन बोलू. म्हण मला सांगा, काय असायला पाहिजे विकास तुमच्या तालुक्याचा?
तालुक्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे सरासरी, आणि तो फक्त भाजपच हा एकमेव पक्ष आहे की तो भाजपच करू शकतो, बाकीच्या कोणत्याही पक्षाला शक्य नाही ते.
हा, मला सांगा, काय काय विकास झाला तुमच्या इथला?
आमचे इथं अं, बारसकर साहेब पत्रकार यांच्या माध्यमातून त्यांनी लेखणीतून लोकांपर्यंत विकास पोहोचवला. ब- अं, आमच्या गावाचाच नाही, पूर्ण गटाचा, तालुक्याचा विचार करून त्यांनी त्यांच्या लेखणीमधून शेतकऱ्यांना अं, शेतकऱ्यांना पीक
तिथे सगळे गेले ते बोलायला लागले.
शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा लाभ मिळाला. तुम्ही विचारला तर नळाची योजना, घर घरकुलची, घर तिथं पाणी झालं आणि शिराब उपसा सिंचनच्या माध्यमातून जे आमचे अं, माजी आमदार यशवंत माने त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाईपलाईनद्वारे पाणी नेण्याची सोय केली आहे. तर जी अनेक उर्वरित काम आहेत ती कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही आता ह्या आमच्या उमेदवार निवडून आले आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही शासनाद्वारे आणि उर्वरित कामं करून घेऊ. बरे मग तहसीलचे असतील काय, पंचायत समिती, वैयक्तिक लाभ असतील लोकांचे, ते सगळं पूर्ण करण्यासाठी आम्ही एक अं, होतकरू कुटुंबातली महिला आम्ही पुढं करून आम्ही स- आमचं गाव ऐंशी नव्वद टक्के भारत साहेबांच्या पाठीमागे उभा केलंय आणि तालुक्यातील लोकही त्यांच्या पाठीमागे आहेत.
धन्यवाद साहेब. खरंच पत्रकाराच्या घरचेही रिंगणामध्ये निवडणुकीच्या उतरलेले आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया, जसं महापालिकेची सत्ता एक हाती दिली गेली तशी झेडपीची बी दिली जाते का, असं चित्र एकंदरीत दिसतंय. इथं सगळे भाजपचेच दिसायला लागलेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया तालुक्याची रणनीती कशी असणार आहे. मी राहुल रणदिवेसह चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.